पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. अहिल्यानगर जिल्ह्याचे मावळते पोलीस अधीक्षक राकेश ओला यांचा निरोप समारंभ आणि नव्यानं रुजू झालेले पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांचा सत्कार सोहळा जिल्हा पोलीस दलाकडून शहरातील मुख्यालय या ठिकाणी पार पडला. यामध्ये प्रथमच जिल्हा पोलीस दलाकडून दोनही अधिकाऱ्यांचा श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. मावळते पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची मुंबई येथे उपायुक्तपदी निवड झाली आहे. अहिल्यानगर येथे अडीच वर्षांच्या कार्यकाळात सर्व मिरवणुका शांततेत पार पडल्या. स्वतः राकेश ओला हे मिरवणुकीत सहभागी होऊन मिरवणूक संपेपर्यंत हजर असायचे. अशा वेगवेगळ्या आठवणी राकेश ओला यांच्या उपस्थितीत अधिकाऱ्यांनी व्यक्त केल्यात. महिला, पुरुष, लहान मुलं तसेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांना केंद्रस्थानी मानून सेवा देण्याचा प्रयत्न करू आणि राकेश ओला यांनी जी परंपरा सुरू केली आहे तीच परंपरा पुढे सुरू ठेवू, असं नवनिर्वाचित पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितलंय.
बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला आलो. एक दीड महिनाच फक्त जरा व्यवस्थित गेला आणि मकर संक्रांतीचा दिवस होता आणि त्या दिवशी दगडफेक झाली घास गल्लीमध्ये जोरात एकदम दोन्ही बाजूनी शंभर दीडशे लोकांचा मॉब होता. एवढी मोठी दगडफेक झाली आणि तिथून जे सुरुवात झाली पाच सहा महिने आम्हाला काही कळतच नव्हतं. दररोज संध्याकाळ झाली की कुठंतरी काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा. एका बाजूने मी यायचो, एका बाजूने सर यायचे, मग हॉस्पिटलला असायचं कोणतरी, मॉब जमायचा आणि हे दररोजच. मग कधी कधी वाटायचं काय चाललंय ना आपण काय म्हणजे कुठं आलोय हेच कळायचं नाही. पण सरांनी अतिशय म्हणजे पेशन्स कधी घालवले नाही. एवढं सगळं हे असताना कधी माझी चिडचिड व्हायची, पण सर कधी कोणत्याच गोष्टीमध्ये चिडचिड केली नाही सरांनी. सगळ्या जे लॉ अँड ऑर्डर असेल, सगळे बंदोबस्त अगदी व्यवस्थितपणे म्हणजे मार्गदर्शन करून स्वतः पुढे उभं राहून करून घेतले. आणि सरांचे तुम्हाला एक सांगतो की सरांनी गेल्या एका वर्षात एक दिवस सुद्धा सीएल घेतले नाही, साधी सीएल सुद्धा घेतले नाही एक लास्ट वन इयर मध्ये. फक्त सर ते पण स्वतःची एक्झाम द्यायला नागपूरला गेले होते तेवढे दोन तीन दिवस, नाहीतर म्हणजे मला आश्चर्य वाटतं की आपण बाबा आमच्या घरचा धार्मिक कार्यक्रम आहे, दोन दिवस सुट्टी द्या, हे झालंय कोण झालंय, पण सरांनी एक दिवस सुद्धा सुट्टी घेतली नाही. वेळ पडली तर स्वतःच्या आई वडिलांना इकडे बोलवलं, परंतु लास्ट वन इयर मध्ये ते एक दिवस सुद्धा सुट्टी घेतली नाही. एवढं डेडिकेशन सरांनी दिलं. वरून एवढे फोन यायचे वरिष्ठांचे, प्रेशर असायचं, एकदम ब्रुटल क्राईम व्हायचे, पण सरांना माहिती होतं की कुठं फटकन रिस्पॉन्स केला पाहिजे. आता चिंचोडे पाटीलचंच रेप विथ मर्डरची केस होती, सर फटकन स्पॉटला गेले, सगळी यंत्रणा ऍक्टिव्हेट केली, लगेच गुन्हा डिटेक्ट झाला, काय प्रॉब्लेम पुढं इश्यू झालेला नाही. परंतु कोणत्या प्रसंगात कोणतं डिसिजन घ्यायचं ही सरांची अतिशय वाखाणण्याजागी म्हणजे हातोटी होती.
आपण बऱ्याच वेळा बघितलेलं असतं, बंदोबस्त लावलेला असतो वगैरे वगैरे, सर्व ठीक आहे, परंतु सुरुवातीच्या मिरवणुकांमध्ये साहेब अक्षरशः चार पाच वाजता यायचे आणि त्यांचा जो पॉईंट आहे आवडता, तेलीखोंडचा पॉईंट त्यांचा आवडता पॉईंट आहे, तिथून ते सुरू करायचे चेकिंग संपूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत. तर बऱ्याच वेळा अशी परिस्थिती व्हायची की तीन वाजता आम्ही सगळेजण जायचो बंदोबस्ताला, रात्री दहा किंवा बारा वाजेपर्यंत असेल तर. तर कधी कधी फार कंटाळा लावून एखादा अधिकारी बोलायला म्हणून पकडून आम्ही त्याला बोलत असेल तर तेवढाच साहेब म्हणायचे, दो जण इधर क्या कर रहे हो, आपको तुम्हाला एक साथ मत घुमो. तर एवढं बारकाईनं लक्ष देऊन ते मॅनेजमेंट करायचे, अत्यंत छोट्या छोट्या गोष्टीचं सजेशन ते सांगायचे. म्हणजे साहेबांचं एवढं बारीक लक्ष राहायचं स्टाफकडे सुद्धा आणि बंदोबस्ताकडे सुद्धा. एक तो क्षण आठवतो दराडे साहेबांच्या सोबत झालेला, आम्ही पोलीस स्टेशनला बसलो होतो, साहेब बसले, दराडे साहेबांना बघितलं, त्यांना म्हणले तुमने बाल कलर किए क्या? ते म्हणे हा सर किए, थोडे ज्यादा ज्यादा काले हो गए म्हणले. तर त्यांचं अक्षरशः एवढं लक्ष राहायचं. आणि एखादी गोष्ट आणखी एक आहे, सिनियर आहेत सर तरी मी थोडं परवानगी घेऊन बोलतो. बऱ्याच वेळेला ज्युनियर अधिकारी काय करतात, एखादी गोष्ट त्यांनी जर केलेली नसेल तर कसं तरी तो विषय पटकन संपल कसा आणि दुसरा कसा विषय चालू होईल. सर एखादी गोष्ट विचारत असेल तर आपण तो हा सर की आहे की आहे म्हणत दुसरा कुठला विषय किती जरी वेळा काढला तरी त्या विषय संपल्यानंतर नाही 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 उसका क्या हुआ, <laughs> तर त्याचं उत्तर घेतल्याशिवाय काय सर पुढे जात नव्हते.
आज एक जे आपला जे आजचा जे एक चांगला कार्यक्रम इथे आपले सर्वांनी इथे आयोजित केला, त्या त्याबद्दल आपल्या सर्वांचा खूप खूप आभार. आणि एक चांगली परंपरा आहे की जे आपला जो अधिकारी जात आहे त्यांचा निरोप, जो अधिकारी येत आहे त्यांचा स्वागत, आणि अशी परंपरा आपण पुढे ठेवली पाहिजे. काही ठिकाणी अशी परंपरा होत नाही, वेगळे वेगळे लोक कार्यक्रम ठेवतात, त्यांच्यापेक्षा हा कार्यक्रम मला खूप आवडला आणि वाटला की असाही एक पद्धत झाली पाहिजे की त्याच्यामध्ये जे जे अधिकारी जात आहे त्यांना निरोप दिला, आलेल्या अधिकाऱ्यांनी स्वागत केलं. आता आपल्याला सांगतो की मी जवळपास साडेतीन वर्ष यांच्या अगोदर नागपूर जिल्ह्यामध्ये एस पी म्हणून काम केला होता. तिथून माझी जे बदली नागपूरमधून इथे झाली तो मला पण थोडासा एक थोडं टेन्शन आला होता. म्हणजे नगर जिल्हा जो आहे मला माहीत होता की एस डी पी ओ असताना मी श्रीरामपूरला काम केला, लेकिन S D O S D P ओमध्ये माझ्याकडे संगमनेरचा चार्ज होता, माझ्याकडे बरेच दिवशी शिर्डीचा चार्ज होता, सोमनाथ मतलब आपले आता काय नाही, सोमनाथ वाघचौरे नाही, ते आपले भोसले साहेब तिथे होते त्यावेळी शिर्डीला आणि बरेच अधिकारी पण होते. आणि तसेच शेवगावच्या डिव्हिजन जो नेहमी खाली असायचा तो सोनई, शनी शिंगणापूर आणि शेवगाव इतका मोठा असा डिव्हिजन व्हायचा, त्याच्यामध्ये खूप गुन्हे घडायचे, इकडे तिकडे पडायचे. मला असा इथे काय जसं हे सांगत होता प्रशांत सांगत होता, आपले वैभव सांगत होता, बाकी सांगत होता, वेळ भेटायची नाही की काय सुरू आहे काय आहे. आता मी आपल्याला आवर्जून सांगतो, माझे फर्स्ट एस पी लक्ष्मी गौतम साहेब होते. आता मला ते आठवत आहे, मी अकोलेपासून निघालो एक अट्रॉसिटीची मतलब पंचनामा करून रात्री, आणि मला इथे रास्त्यामध्ये लोणीपर्यंत पोहोचलो तर माझ्याकडे असा मेसेज आला की इथे आपलं शेवगावकडे जायचं आहे, की भाई एक आणखी एक अट्रॉसिटी त्याच्यामध्ये पंचनामा करायचा आहे आणि त्या दिवशीचा आहे. तर ते मी साहेबांशी विचारला की साहेब असं असं झालेलं आहे. हा बोलो तुम जाओ सीधे वहाँ से ऐसे ही मतलब लोणीवरून शेवगावपर्यंत परत असे मतलब आता वेळही भेटायची नाही. तर आता काय आपल्याकडे जे इथे अधिकारी आहे ते ओव्हरबर्डन आहे ते माहीत आहे मला, आपल्याकडे मनुष्यबलची कमतरता आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये मनुष्यबल आहे, लेकिन त्या बनिस्बताने जे क्राईम आहे ते पण तितकाच जास्त आहे. आपला जिल्हा मोठा आहे, ट्रॅव्हलिंग खूप आहे आणि जे कर्मचारी त्यांच्यावर ताण खूप आहे. लेकिन मला असं वाटत आहे की इतकी जे जे आपली कमतरता होती या कमी होती त्यांना आपले जे कर्मचारी त्यांना खूप भक्कम काम केलं आणि चांगली पद्धतीने सर्व जे आपले जे आव्हान होते, मोठे मोठे आव्हान, आपल्यासमोर सर्वात मोठा जे आव्हान आपल्याकडे होता ते आपल्या लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक, दोघेही निवडणूक चांगली पद्धतीने पार पाडली. अधिकारी बऱ्यापैकी तेही होते, अधिकारी चेंज झाले नाही, कर्मचारी तेही होते, कोणती गालबोट लागली नाही, कुठेही काही धक्का पोहोचला नाही. एखादी घटना छुटपुट कुठेतरी झाली तर चांगली पद्धतीने आपण हाताळली. संगमनेरमध्ये काही घटना झाली होती ते हाताळली. त्यांच्या व्यतिरिक्त आपले सर्व जे सण उत्सव आहे, आपल्याला इथे आवर्जून सांगतो, इथे जे सर्व सण उत्सव जे प्रशांतने सांगितलं ते पण जे आपला जो मकर संक्रांतचा जो पहिला जे घटना घडली होती त्यांच्या नंतर कोणतेही सण उत्सवमध्ये कोणतीही घटना इथे घडली नाही मागच्या दोन वर्षामध्ये. कोणताही सण उत्सव असो, चाहे मोहरम असो, आपण दोन मोहरमचे बंदोबस्त इथे केले. मला असं वाटत आहे इकडे मोहरमचा बंदोबस्त छत्तीस तासचा बंदोबस्त आहे. आपण सर्व मिळून, म्हणजे हा जो मी आपल्याला सांगतो आवर्जून, हा जो एक टीम वर्क होता, म्हणजे काय असं थोडी आहे की मी एकटा केला या अधिकारीने केला, टीम वर्क आहे. आपले सर्व अंमलदार आपले आपले पुढे पाठीशी होते, गंभीर पुढे उभे होते, त्यांनी पण खूप मेहनत घेतली.
खरंच त्यांच्याकडून चार्ज घेताना आणि त्यांच्याबद्दलच्या भावना आपल्याकडून ऐकताना मला खरंच खूप आनंद होत आहे.
जेव्हा जेव्हा मीटिंग्ज वगैरे होतात आणि त्या मीटिंगमध्ये त्या जिल्ह्याचा जो आराखडा असेल किंवा त्या जिल्ह्याचं जे काही हे मांडलं जातं, खरं तर ह्या जिल्ह्यात मी काम केलेलं असल्यामुळं हा जिल्हा थोडाफार मला माहिती आहे, मी खूप माहिती असं बिलकुल दावा करणार नाही, परंतु वरवरून मला हा जिल्हा माहिती असल्यामुळं खरं तर ज्या स्टेट लेवलच्या मीटिंग्समध्ये ज्या पद्धतीनं राकेश ओला सर म्हणजे अहिल्यानगर बद्दल जे काही समजा मांडत असताना किंवा त्या जिल्ह्याचं जे स्टॅटिस्टिक्स आम्ही बघायचो आणि अडीच वर्षाचा कार्यकाल यशस्वीरित्या पार पडताना त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे ते खरंच म्हणजे नेत्रदीपक आहे आणि खरंच वाखाणण्यासारखं आहे, हे या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटेल. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की म्हणजे खरं तर माझी आतापर्यंत तेवीस वर्ष नोकरी झालेली आहे. नागपूर, अकोला, अमरावती, संभाजीनगर, अहिल्यानगर, रायगड, मुंबई, सांगली, म्हणजे अगदी कान म्हणजे एक म्हणजे आपण म्हणतो ना की पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत सगळीकडे. पण मी एक बघितलं की मी हा एक असा जिल्हा आहे की ज्या ठिकाणी व्हरायटी ऑफ क्राईम, पॉलिटिकल सर्व प्रकारच्या कॉम्प्लेक्सिटीज, सर्व प्रकारचे लॉ अँड ऑर्डर्स, म्हणजे पोलिसांच्या संबंधात जे म्हणून चॅलेंज असेल ते या ठिकाणी आहे. म्हणजे जसं म्हणेन की एखादा प्रोफेशनल असेल त्याच्यासाठी म्हणतो ना की एक म्हणजे त्याच्यासाठी एक न शिकण्यासाठी इथं काय नाही असं नाही, असा हा एक आगळा वेगळा जिल्हा हा म्हणजे एक अहिल्यानगर आणि त्या अहिल्यानगरचं नेतृत्व जे अडीच वर्ष खंबीरपणे करणारे आणि त्यामध्ये दोन वर्ष दोन मोठ्या निवडणुका ज्या आहेत त्या अगदी समर्थपणे पार पाडणारे म्हणजे ओला सरांच्याकडनं इथं मी चार्ज घेताना मला अत्यंत आनंद होत आहे. आणि खरं तर त्यांनी जी काही बैठक बसवून दिलेली आहे, एक चांगलं फाउंडेशन घालून दिलेलं आहे आणि त्याच्यावरती खरं तर काय की बऱ्याच जे त्यांनी ज्या गोष्टी घालून दिलेल्या आहेत त्याच्यातून मला फक्त पुढं चालायचं आहे. मला असं वाटतं की मला नवीन फार काही करायची गरज पडणार नाही आणि मी फार काही म्हणजे नवीन करणार पण नाही. या सगळं म्हणजे तो काय की खरं तर म्हणजे इथं डे टू डे आपण गोष्टी जर आपण करत राहिलो तेच खूप आहे. नवीन करायला मला वाटतंय की फार आपल्याला हे राहणार नाही, कारण इतका मोठा क्राईम, इतका लॉ अँड ऑर्डर आणि तुम्ही सगळेजण, मी आता म्हणजे तुमच्या ह्या गोष्टी ऐकतोय, तुम्ही सगळेजण समर्थ आहात म्हणजे हे सगळं पेलण्यासाठी. म्हणजे जसं ओला सरांनी तुम्हाला फक्त म्हणजे काय की एक डायरेक्शन दिलं आणि तुम्ही फक्त करत राहिला, मला असं वाटतं की माझाही तसाच रोख राहील.
आपण लोकांना एक चांगलं म्हणजे आपण म्हणतो ना की म्हणजे आपल्या लोकांच्याकडनं शेवटी काय की आपल्या ह्याच्यामध्ये जसं काय की आपण I P S असो किंवा मपोसे असो, जो से जो आहे तो म्हणजे म्हणजे सेवा आहे, to serve to serve the people. त्याच्या लोकांच्या ज्या आपल्याकडनं अपेक्षा आहेत तर त्या अपेक्षांना आपण म्हणजे काय की आपण त्यांच्या खात्रीमध्ये आपण म्हणजे मी म्हणतो ना की त्यांच्या त्यांनी एक परसेप्शन आहे, म्हणजे म्हणजे कमी जास्त असतं. म्हणजे काय की मी रायगड जिल्ह्यातून आलो, काही लोक चांगले म्हणतील, काही लोक मिश्र प्रतिक्रिया असतील, पण किमान लोकांना जे आहे तर ते आपण एक चांगली सेवा देण्याचा निश्चित आपण प्रयत्न करू. मगाशी दत्ता या ठिकाणी बोलले, मी त्याला ओळखलंच नाही, म्हणजे मी आता जवळजवळ अठरा वर्षानंतर त्यांना बघतोय, म्हणजे त्याचा आणि माझा म्हणजे आम्ही माझ्याबरोबर तो काम करत होता आणि आमच्या अशा आठवणी आहेत की म्हणजे आम्ही त्यावेळी दोघंही मेलो असतो, इतकी भयानक परिस्थिती होती. म्हणजे प्रचंड असा तो जो एक तो प्रसंग होता त्या ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आणि आम्हाला एक निर्णय घ्यावा लागला, तो त्यांनी कथन केला. म्हणजे अशा प्र असा प्रसंग त्याच्याबरोबरचा आहे. आणि मला आपल्या सर्वांच्याकडून म्हणजे मी म्हणजे सहकार्याचीच म्हणजे मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा म्हणजे श्रीरामपूरमध्ये जे अडीच वर्ष मला जो अनुभव मिळाला तशाच पद्धतीनं म्हणजे आता काय की श्रीरामपूर एक म्हणजे एक डिव्हिजन होता, परंतु आता इथे एक पूर्ण जिल्हा आहे आणि जिल्ह्यामध्ये काम करत असताना एक म्हणजे विशेषतः महिला, वृद्ध आणि लहान मुलं यांना केंद्रस्थानी ठेवून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांना केंद्रस्थानी मांडून आपण आपली सेवा देण्याचा प्रयत्न करू. आणि जी अहिल्यानगरची जी परंपरा आहे, अनेक अधिकाऱ्यांनी जसं आता म्हणजे राकेश ओला सरांनी जी एक चांगली परंपरा घालून दिली आहे, मला असं वाटतं की त्यालाच आपण पुढे नेऊया. आणि जो म्हणजे माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी शंभर दिवसाचा प्रोग्राम आणि आता दीडशे दिवसाचा प्रोग्राम आहे, त्याला आपण आपण चांगल्या पद्धतीने पुढे नेऊया. इथे एक पत्रकार बंधू आहेत, मला म्हणजे एक बरेचसे जे चेहरे त्यावेळेचे आत्ता बघतोय पण सगळेजण आठवत आहेत, बरेचसे जे पोलीस कर्मचारी पण काही चेहरे आठवत आहेत. तर आपण निश्चितच चांगलं काम करण्याचा प्रयत्न करूया. मी पुन्हा एकदा राकेश ओला सरांना म्हणजे त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी जिल्ह्यातील पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस दलातील वेगवेगळ्या विभागातील अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.